श्री स्वामी समर्थ. Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. नवनाथ पारायण ग्रंथ करण्याची इच्छा आहे आपल्याला. या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला नवनाथ ग्रंथ हा हे जे पारायण आहे ते अतिशय प्रभावशाली आणि अतिशय उच्चकोटी नवनाथ महाराजांची सेवा आहे. आपल्या घरामध्ये बाहेरची बाधा किंवा वाईट शक्तींचा जर त्रास होत असेल तर हे जे पारायण आहे ते जरूर आपल्या घरामध्ये करावं. हे जे पारायण आहे ते आपण कशा पद्धतीने करायचे आहे, त्याचे नियम अटी काय आहेत, हे कधी सुरू करायचं आहे, त्याचबरोबर ह्याचा जो मूळ जो मूळ ग्रंथ आहे नवनाथ पारायण तो स्त्रियांनी वाचावा का की वाचू नये आणि आपण ही सेवा आहे ती कशा पद्धतीने करायची आहे, संपूर्ण जी माहिती आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्ण तुम्हाला सविस्तर माहिती आहे ती मिळेल. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नवनाथ पारायण ही करण्याची आपल्या आपली इच्छा आहे, पण काय होतं की जो मूळ ग्रंथ आहे तो अतिशय मोठा ग्रंथ आहे. याचं जे पारायण करण्यासाठी आपल्याला सात किंवा नऊ दिवसाचं आहे ते पारायण करावं लागतं. त्यासाठी आपल्याला वेळही तसंच द्यावा लागतो आणि ह्या धावपळीच्या युगामध्ये, धावपळीच्या काळामध्ये आपल्याला ही जी सेवा करण्याची अगदी मनात इच्छा असते, आपल्याला त्रासही होत असतो काही म्हणजे वाईट शक्तीचा किंवा वाईट बाधांचा असा त्रास हो होऊ शकतो, पण आपल्याला ही पारायण करण्याची इच्छा आहे, पण तरी आपण वेळेअभावी हे करू शकत नाही. तर आपण आत्ता या ग्रंथाचं पारायण आहे ते आपण कशा पद्धतीने करू शकतो, म्हणजे मूळ जो ग्रंथ आहे त्याचं नाही तर जो नवनाथ भक्तिसार ग्रंथ हा दिंडोरी प्रणीत नऊशे श्लोकी हा जो ग्रंथ आहे तो दिंडोरी प्रणीत स्वामी केंद्र आहे येथे तो निर्माण केलेला आहे आणि याचं जे पारायण आहे ते आपण करू शकतो. याचं पारायण करण्यासाठी आपल्याला दीड ते दोन एवढा तासाचा कालावधी आहे ते लागतो. तो तर आता आपण आधी पाहूया की मूळ हा ग्रंथ आहे तो स्त्रियांनी वाचावा की नाही. तर मूळ हा जो ग्रंथ आहे तो स्त्रियांनी जरी वाचला तरीही चालू शकतो, फक्त याला जास्त वेळ लागतो, जास्त कालावधी लागतो, नियमाटीही खूप असतात. म्हणून आपण जर आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये या ग्रंथाची जर सेवा जर करायची आहे किंवा या ग्रंथाचं पारायण आहे ते आपल्या घरामध्ये करायचं असेल तर आपण दिंडोरी प्रणीत नऊशे श्लोकी जो ग्रंथ आहे त्याचं पारायण आहे ते आपण आपल्या घरामध्ये करू शकतो. या श्रावण महिन्यामध्ये जे शिवतत्व आहे ते अधिक जास्त पटीने आहे ते जागृत झालेलं असतं, म्हणून या श्रावण महिन्यामध्ये आपण कोणतेही पारायण आणि कोणती व्रतवैकल्य आहे ती जास्त प्रमाणात करतो, कारण श्रावण महिना हा सेवेसाठी हा समर्पित आहे. श्रावण महिन्यामध्ये जास्तीत जास्त करून सर्व आपण नियम आहेत ते पाळतो. आपल्या घरामध्ये मांसाहार हा होत नाही, सगळे नियम आहेत ते थोडक्यात पाळले जातात आणि देवीच्या सेवेसाठी सर्वजण जास्त प्रमाणात सेवा करतात. म्हणून या कालावधीमध्ये आपण हे नवनाथ जे नवनाथांचं जे पारायण आहे, हे जे पारायण आहे हे आपण करावं, कारण सर्व नियम धर्म आहेत ते या महिन्यामध्ये पाळले जातात आणि या ग्रंथाला तसे नियमाटी आहेत त्या त्याचंही पालन आहे ते आपलं या महिन्यात आपल्याकडून होतं. म्हणून जरूर आपण ह्या महिन्यात याचं पारायण करावं. ह्या पारायणाची सुरुवात गुरुवारी किंवा पौर्णिमेपासून आपण सुरुवात आहे ती करू शकतो किंवा आता श्रावण महिना चालू आहे म्हणजे प्रत्येक दिवस हा अतिशय महत्त्वाचा आणि अतिशय शुभ आहे, त्यामुळे आपण कोणत्याही दिवशी या वाचनाला जर सुरुवात जर केली तरी चालू शकते. आता याचं आपण वाचन, अध्यायांचं वाचन आहे ते कसं करायचं आहे किंवा आपण किती पारायण करू शकतो, तर आपण एक, पाच, सात, नऊ, छत्तीस अशा प्रमाणात आपण पारायण आहे ते करू शकतो. आता एक पारायण आहे म्हणजे एका दिवसाचं जे पारायण आहे ते आपण कसं करू शकतो, तर आता हा जो ग्रंथ आहे नऊशे श्लोकी नवनाथ भक्तिसार ग्रंथ, यामध्ये एकूण नऊ अध्याय आहेत. नऊ अध्याय आहेत, त्या नऊ अध्यायातील एका एका अध्यायामध्ये शंभर ओव्या आहेत. शंभर ओव्या आहेत. तर याचं वाचन करण्यासाठी दीड ते दोन तास एवढा कालावधी लागतो. तर आपण हे नऊ अध्यायाचं जे एक दिवशी पारायण आहे तर आपण अशा पद्धतीने एक दिवसाचं पारायण आहे ते दोन तासात पारायण करून करू शकतो. किंवा आपण नऊ, छत्तीस, सात, पाच असं जर करायचं असेल तर रोज आपल्याला आपण असं करू शकतो की रोज आपण एक एक असं दोन दोन तासाची सेवा आहे ती करायची आणि अशी आपण जेवढे संकल्प करू, जेवढ्या पारायणाची तेवढी पारायण आहे ते आपण कंप्लीट करायचे. आता एखाद्याची अशी इच्छा असेल की हे जे पारायण आहे ते आम्हाला जो संपूर्ण ग्रंथ आहे या जो नऊशे श्लोकी ग्रंथ आहे त्याचं आम्हाला नऊ दिवसाचं किंवा सात दिवसाचं असं पारायण करायचं आहे. तर आपण नऊ दिवसाचं करायचं असेल असेल तर काय करू शकतो की रोज आपल्याला एक एक अध्याय आहे ते वाचायचं आहे. अगदीच वेळ नाही आणि इतरही आपल्या सेवा चालू अस असतील, कारण या श्रावण महिन्यामध्ये इतरही आपल्या भरपूर अशा सेवा आहेत त्या चालू आहेत. आपल्याला प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या अशा सेवा आहेत त्या करायच्या असतात. म्हणून आपण रोज एक एक अध्याय वाचून असं नऊ दिवसाचं पारायण आहे तेही आपण कंप्लीट आहे ते करू शकतो. आता ही संपूर्ण माहिती झाली की आपण हे कशा पद्धतीने पारायण करायचं आहे आणि कशा पद्धतीने हे करायचं. आता आपण हे सेवा आहे ती कोणत्या काळात करायची आहे, म्हणजे याचं वाचन आपण कधी करावं. याचं वाचन शक्यतो करून आपण ब्रह्ममुहूर्तावरती म्हणजे सकाळी लवकर उठून आपण ब्रह्ममुहूर्तावरती लवकर याचं वाचन आहे ते करावं. किंवा अतिशय प्रभावशाली सेवा ह्या काळात होते की तो म्हणजे संध्याकाळचा वेळ, तो म्हणजे प्रदोष काळ. त्या प्रदोष काळामध्ये केलेली सेवा आहे ती अतिशय फलित ठरते आणि नवनाथ महाराजांचं जे नवनाथ ग्रंथाचं जे पारायण आहे ते शक्यतो करून याच काळात आहे ते केलं जातं. याच काळात तो ग्रंथ आहे तो वाचला जातो. याने लवकर म्हणजे जास्तीत जास्त फलदायी ते ठरतं. नवनाथ ग्रंथाचं पारायण हे केल्याने आपल्याला काय मिळतं, का का हे पारायण करावं, तर हे जर पारायण जर केलं तर आपल्याला भूत प्रेत पिशाच बाधा हे कधीच आपल्या नखालासुद्धा धक्का लावू देत नाही, एवढं आपलं ते संरक्षण करतात. म्हणून हे आहे ते एवढं प्रभावशाली पारायण आहे ते आपण नक्कीच करावं. बाहेरची कसलीही बाधा असू द्या किंवा वाईट नजरदोष काही असेल तर ते आपल्या घराकडे फिरकतसुद्धा नाही. आपल्या घरातील कोणालाच कधीच कुठलाही त्रास आहे तो होत नाही. आपल्याला जर अमावस्येला पौर्णिमेला जर काही त्रास होत असेल, भीती वाटणं किंवा इतर वेगळे काही प्रकार असे होत असतील तर आपण आपल्या घरामध्ये हे पारायण आहे ते जरूर करावं. तुमचे हे सर्व त्रास आहेत ते नक्कीच पूर्ण होतील. तुम्ही नऊ, सात किंवा जास्तच त्रास असेल तर छत्तीस पारायण आहे ते आपण अशा पद्धतीने आहे ते करू शकतो. आता काही जण असं म्हणतील की बाहेरची बाधा किंवा बाहेरचं वाईट दोष हे असं काही नसतं. असं असतं की ज्यांच्या घरात हा जो त्रास होतो, ज्यांना हा ह्या त्रासाबद्दल माहीत आहे त्यांना माहीत आहे की जर आपण दैवी शक्ती जर मानतो तर आपण वाईट शक्तीही मानली पाहिजे. कारण जर दैवी शक्ती आहे तर त्याचबरोबर वाईट शक्तीसुद्धा असू शकते. त्यामुळे आपण हे जे पारायण आहे ते आपण आपल्या घरामध्ये आहे ते नक्कीच करायचं आहे. आपल्याला कोणत्याही प्रकारचे त्रास किंवा अडचणी आहेत त्या काही येणार नाहीत. हे पारायण करत असताना आपल्याला त्रास होतो. त्रास होतो म्हणजे काय होतं की ज्यांनी ज्यांनी गुरुचरित्र पारायण केलेलं आहे त्यांना माहिती आहे की आपण गुरुचरित्र पारायण करताना त्रास होतो. तर आता गुरुचरित्र पारायण करताना आपल्याला आपणही अनुभव घेतलेला आहे, ज्यांनी ज्यांनी केला असेल त्यांनी, की त्या आपल्याला जागेवरती बसू वाटत नाही किंवा इच्छा होत नाही पारायण करण्याची, मध्येच मधूनच असं उठावं असं वाटतं, जागेवरती त्या बसूच वाटत नाही, जीव घाबरल्यासारखा होतो, जीव गुदमरल्यासारखा होतो. असे बरेचसेच प्रकार आहेत. ते का होतात? कारण की आपल्या आपल्यामध्ये जी काही निगेटिव्हिटी किंवा आपल्यामध्ये जे काही दोष असतात ते सर्व काही दोष आहेत ते बाहेर पडत असतात. कारण त्यांना ती जी शक्ती, जे आपण जे मंत्र जे उच्चारतो, जे जे बोललं जातं ते ते जे आहे ते आपल्या शरीरातून ते सर्व काही बाहेर काढत असतं. त्यामुळे ते दोष आपल्याला ते करून देत नाहीत. तरी आपण उठायचं नाही, एका बैठकीत आहे ते आपल्याला हे संपूर्ण पारायण आहे ते करायचं आहे. आता ह्या पारायणाला सुरुवात करण्या अगोदर आपण आदल्या दिवशी किंवा त्याच दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती जर वाचणार असेल तर आदल्या दिवशी आपण गाईला आणि चार कुत्र्यांना आहे तो आपल्याला नैवेद्य आहे तो द्यायचा आहे, घास आहे तो आपल्याला द्यायचा आहे. ही गोष्ट आपल्याला लक्षात आहे ती ठेवायचं आहे. ज्याप्रमाणे आपण गुरुचरित्राला करतो त्याचप्रमाणे न नवनाथ पारायणालाही आपल्याला असंच आहे ते करायचं आहे. आता याचे नियम अटी काय आहेत, मांडणी आहे ती कशी करायची आहे. मांडणी आपल्याला अशी करायची आहे की नवनाथ महाराजांचा फोटो असेल, दत्त महाराज किंवा स्वामी महाराज यापैकी कोणता एक फोटो असेल तर तो घ्यायचा आहे, पाटावरती ठेवायचा आहे. पाटावरती आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना आहे ती एक साईडला करायची आहे. उजव्या बाजूला आपण त्याचबरोबर उजव्या बाजूला कलश स्थापना ही आपल्याला करायची आहे. आपण अगदी एक दिवसाचं जरी पारायण केलं तरी आपल्याला कलश स्थापना आहे ती करायचीच आहे. तुम्ही किती एक दिवसाचं, नऊ दिवसाचं किंवा आपण छत्तीस सात कितीही दिवसाचं पारायण करा, आपल्याला ही कलश स्थापना आहे ती करायचीच आहे. अखंड दिवा आहे तो आपल्याला लावायचा आहे. जेवढे दिवस आपलं पारायण चालू आहे तेवढ्या दिवस आपण अखंड आधीमधी एखाद्या वाऱ्याने इकडे तिकडे विजू शकतो किंवा म्हणजे असं घडू शकतो, तरी काही भ्यायचं नाही, काही मनात शंका आणायची नाही. आपण पुन्हा तो नं पुन्हा तो प्रज्वलित करायचा आहे आणि सेवेला सुरुवात आहे ती करायची आहे. पण शक्यतो करून हे जे पारायण आहे ते आपल्याला एकाच बैठकीत आहे हे करायचं आहे. आता याचं वाचन करताना आपण सुरुवात कशी करायची? सुरुवात करताना आपण प्रथम स्वामीस्तवन आहे ते म्हणायचं आहे. स्वामीस्तवन झालं की आपल्याला एक माळ श्री स्वामी समर्थ म्हणायचे आहे. यानंतर शाबरी मंत्र आहे तो आपल्याला म्हणायचा आहे. तो म्हणजे ओम श्री चैतन्य गोरक्षाये नमः हा जो शाबरी मंत्र आहे तो आपल्याला म्हणायचा आहे. तो एक माळ करायचा आहे. हा अतिशय प्रभावशाली मंत्र आहे. या या मंत्राचं पठण आहे ते आपल्याला जरूर करायचंच आहे. यानंतर आपल्याला अथर्वशीर्ष आहे ते म्हणायचं आहे. अथर्वशीर्ष म्हटल्यानंतर आपण नवनाथांचा जो मंत्र आहे तो म्हणायचा आहे. शाबर मंत्र आणि नवनाथ मंत्र हे जर आपल्याला जर अमावस्येला जर त्रास होत असतील तर याची आपण रोज अकरा वेळा किंवा आपण एक माळ आहे तो रोज आहे हा आपण एक म्हणजे ही सेवा आहे ती करायची आहे मंत्राची. आपण हा लगातार एक महिनाभर आहे तो करून पहा, आपल्याला खरंच हा जो त्रास होता होत आहे तो नक्कीच दूर होईल. हा एवढे प्रभावशाली हे मंत्र आहेत, हे मंत्र आपण करू शकतो. म्हणजे ह्या ग्रंथाच्या वाचनात नाही पण असं ज्यांना ग्रंथ नाही वाचन करायचं तर त्यांना असा त्रास होतोय त्यांनी असे हे मंत्र म्हटले तरी चालू शकतो. यानंतर आता नियम काय आहेत? नियम म्हणजे आपल्याला या दिवशी जोपर्यंत आपण पारायणाचं वाचन करतो, पारायणाला वाचायला बसताना आपल्याला काळे वस्त्र घालायचे नाहीत. पुरुषांनी कमरेचा जो बेल्ट असतो तो घालायचा नाही. स्त्रियांनी सौभाग्य अलंकारच घालून किंवा ड्रेस घातला तरी चालेल, साडी जरी नाही घातली डोक्यावरती पदर किंवा ओढणी आहे ती आपल्याला घ्यायची आहे. गळ्यामध्ये मंगळसूत्र, हातात बांगड्या, कपाळाला टिकली आहे ती लावून अशा पद्धतीनेच आपल्याला वाचनासाठी आहे ते बसायचं आहे. आणि आपण खायचं म्हणजे खाण्याच्या बाबतीत काय तर लसूण आणि कांदा आहे तो आपल्याला वर्ज्य करायचा आहे. परान्न आहे ते आपल्याला वर्ज्य करायचं आहे. भात आपल्याला खायचा नाही. ह्या गोष्टी लक्षात ठेवायचा आहे. आणि अतिशय महत्त्वाचा नियम म्हणजे ब्रह्मचर्याचं पालन आहे ते करायचं आहे. चामड्याच्या ज्या चप्पल किंवा ज्या वस्तू आहेत त्या आपल्याला वापरायच्या नाहीत. गादीवरती बसायचं नाही, झोपायचं नाही आणि मनामध्ये चांगले सकारात्मक विचार आणायचे, वाईट विचार मनामध्ये आणायचे नाहीत. अशा पद्धतीने करायचं आहे. हे संपूर्ण पारायण आहे ते आपण अशा पद्धतीने करायचं. आता शेवटी आहे ते आपल्याला उद्यापन करायचं आहे. उद्यापन करताना आपण काय करायचं? आता आपण कितीही दिवसाचं पारायण करा पण याचं उद्यापन आहे ते आपल्याला करायचंच असतं. उद्यापन आपण करताना नऊ मुलं आहेत त्यांना आपण जेवणासाठी घरी बोलवायचं आहे.
जर नाही मिळाली नऊ मुले तर काय करायचं ते पण पाहूया. नऊ मुलांना जेवायला ब बोलवायचं आहे. त्यांच्यासाठी आपल्याला त्यांना जेवायला आहे ते बसवायचं आहे. जेवण जेवायला घालून आपण त्यांना एखादी भेटवस्तू आहे ते आपण त्यांना द्यायची आहे मुलांना. त्याचबरोबर हे झाल्यानंतर आता जर नऊ मुले नाहीत मिळाली, बाबा कमीच मुलं आहेत, तर काय करावं आपण? तर यावेळेस आपण काय करायचं आहे, शहरामध्ये हा प्रॉब्लेम आहे तो निर्माण होतो, तर आपण त्यावेळेस काय करायचं आहे की नऊ नैवेद्य आहेत ते आपल्याला साईडला काढून ठेवायचे आहे. त्याची आपण त्या नऊ नैवेद्याची आहे ती पूजा आहे ती सर्व काही करून घ्यायची आहे नऊ नैवेद्य मांडून. आणि नंतर आपण हे नैवेद्य आहे असे उचलून गाईला नंतर आले की गाईलाच हे आपल्याला खायला द्यायचे आहे. अशा पद्धतीने आहे ते आपण करायचं आहे. आता नैवेद्यामध्ये कोणकोणते पदार्थ करावेत, काही विशेष पदार्थ आहेत ते की या उद्यापनाला आपल्याला करावेच लागतात. तर ते पदार्थ काय आहेत की उडदाचे वडे, त्याचबरोबर घेवड्याची शेंग, छोले म्हणजेच हरभऱ्याची भाजी, वरण भात किंवा तांदळाची खीर असे जे पदार्थ आहेत, जास्तीत जास्त करून तांदळाची खीर, घेवड्याची शेंग आणि उडदाचे वडे हे जास्तीत जास्त करून आपल्याला केलेच पाहिजेत. ह्यातील म्हणजे कोणता एक ना एक तरी पदार्थ आपल्या उद्यापनाच्या जेवणामध्ये नक्कीच आवर्जून आहे तो असावा. तर ह्या सर्व सर्व असे नियम आणि अटी आहेत. अशा पद्धतीने आपण अगदी मनोभावे आहेत ही सेवा करावी. आणि नवनाथाचं पारायण हे श्रावण महिन्यामध्ये झालंच पाहिजे. प्रत्येक श्रावण महिन्यामध्ये आपल्या घरामध्ये याचं पारायण आहे ते झालं पाहिजे. अतिशय प्रभावशाली सेवा आहे. याचं पारायण आपण नक्कीच करून पहा. आपल्याला कितीही कसलाही त्रास असू द्या, ते सर्व काही त्रास दूर होऊन आणि आपली जी काही इच्छा असेल ती शंभर टक्के पूर्ण होते म्हणजे होतेच. एवढे प्रभावशाली पारायण आहे. तर तुम्ही हे पारायण आहे ते नक्कीच तुमच्या घरामध्ये आहे ते कोणीही जरी केलं तरी चालेल, कोणीही एकाने जरूर करा. श्री स्वामी समर्थ.